फॅमिली कशा आहात सगळे? मजेत आहात का? सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि शुभ सोमवार. तर आता मेथीचं सीजन चालू झाले, मार्केटमध्ये भरपूर अशी मेथी पण यायला लागली आणि स्वस्त पण झाली मेथी. स्वस्त म्हणजे जी चा साठ रुपयाला जोड भेटायची ती वीस रुपयाला भेटते, तर स्वस्त झाले. आता मी चार पाच दिवस झाले सारखी मेथी मेथी करते, म्हणलं आज नवीन रेसिपी करते, तुमच्या संग पण शेअर करू. भरपूर दिवस झाले मला रेसिपी म्हणजे मेथीची मसाला लसूण मेथी टाकायची होती, पण टाईमच भेटत नव्हता की बाबा लसूण मेथी टाका टाका. आणि मुलं काय माझे जास्त मेथी खात नाही आणि मी एकटी आणि माझ्या नवऱ्याला भरपूर आवडते, म्हणून ते आम्ही करत राहतो दोघांसाठी. तर आज म्हणून ते लसूणी मेथी तर रेसिपी तुमच्या संग पण शेअर करते. व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर नक्की कमेंट करून सांगा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर चला मंडळी रेसिपी बघू. कस्तुरी लसूण मेथी करण्यासाठी तेल टाकून मस्त लसूण त्यात तळून घेतला आहे चांगला. त्या त्यात मी थोडीशी मेथी टाकून घेते, ही अर्धी जोडीच मेथी माझ्या खाली. आता मस्त परतून घेऊ आपण त्याच्यामध्ये. त्या लसणामध्ये मेथी चांगली शिजून घ्यायची. तर मेथी शिजूस तर आपण मसाला काढून घेऊ. हे बघा, मी हा चणे, तीळ आणि शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घेतलेत आणि मस्त आता मिक्सरला पातळ याच्यात वाटून घेणार आहे. जशी आपण रशाची भाजी करतो ना तसे वाटतो ना तसेच वाटणार, खाली ग्रेव्ही वाटणार. आता आपण चांगले भाजून घेतले, आता याला मिक्सरला चांगलं बारीक करून घेते. लसूणमध्ये आणि थोडंसं मीठ टाकलं होतं, मिठात आणि लसणामध्ये चांगलं मीठ बघा शिजून घेतलं. मेथीचं पूर्ण पाणी आटून घेतलं. आता मेथी काढून घेते. तोपर्यंत इकडे मी वाटण पण केलं. तीळ, शेंगदाणे आणि फुटाण्याची डाळ होती ना, त्या डाळ नव्हती माझ्याकडे, फुटाणे होते म्हणून फुटाणे, शेंगदाणे आणि आवरीची तीळ मस्त वाटण करून घेतलं. आता आपण पुढची रेसिपी बघू. मस्त मेथी काढून घेतले. त्याच कढईमध्ये आता मी दोन मिडियम आकाराचे कांदे घेतले, ते तळून घेते. बारीक कापलेत बघा मी. मस्त कांदा तळून घ्यायचा, पूर्ण लाल होतोवर. कांदा चांगला तळून झाला, त्यात दोन टमाटे घेते टाकून, ते पण चांगले एकजीव तळून घ्यायचे गाळा होईपर्यंत. कांदा टमाटा तळला तरच भाजी चवदार लागते. कच्चा राहिला का मग तो कांदा कच्चा कच्चा लागतो, तसं नाही करायचं आपल्याला. मग आपण पूर्ण एकजीव तळून घेणार आहे.
टमाटर बघा चांगलं शिजून झालं, मसाला टाकू. मी गरम मसाला घेतलाय, कांदा लसूण मसाला, लाल तिखट आणि किचन किंग मसाला, हळद आणि मीठ चवीनुसार. आता आपण याचं टाकून घेऊ. वापिस आहे का गरम मसाला, कांदा यो सॉरी किचन किंग मसाला, घाटी मसाला, आमच्याकडे आंबारी म्हणतात, लाल तिखट, मीठ, गरम मसाला आणि हळद. आता हे टाकून घेते. आता हे मस्त परतून घेते. मसाले चांगले परतून झाले. आता मी हे आपलं वाटण होतं ते टाकून घेते याच्यात. आता याला मस्त परतून घेते. मस्त बघा लय भारी सुगंध सुटलाय मसाल्याचा. मस्त याला परतून घेऊ आपण, एक जीव करून घेऊ. कलर बघा मसाल्याचा काय दिसतोय ना, एक नंबर. आता आपण याला मसाला बघा आपला किती सुंदर आणि सुरेख दिसतो. चला हा मसाला आपण पंधरा मिनिटं परतून घेऊ. शिजण्यासाठी आपलं म मिक्सरमध्ये भांड्यातच दोन थोडंसं पाणी टाकलं, ते आता मसाल्यात टाकून मस्त हे बघा. आता आपण याला दो दोन मिनटं तरी वाफ काढून घेऊ, म्हणजे मसाला आपला शेंगदाणे ते ना मस्त मसाला शिजून जाईल. शिजल्यानंतर पुढची रेसिपी करायची. तुम्ही वापस बघून घ्या, मसाला एक नंबर झालाय आणि टेस्ट पण लय भारी येणार आहे, कारण की खुशबूच एवढी भारी आहे त्याला. शिजून झाली बघा आपले. आता आपण ही मग फ्राय केलेली मेथी टाकून घेऊ. मेथी आता मस्त याच्यात गोळून घ्यायची. अशी भाजी केली की एक चारऐवजी दोन चपात्या आरामशीर खातं माणूस. मेथी शिजताना कधी पण मीठ टाकायचं का, ते मेथी बघा हिरवी हिरवी गार राहते, नाही तर नाही का मेथी शिजलून झाले का कलर चेंज होतो. तर या मेथीचा मीठ टाकलं ना आपण शिजताना तर कलर चेंज होत नाही बघा. तर आपण याला लसणाचा तडका देऊ. फोडणी देण्यासाठी बघा माझ्याकडे फोडणी पात्र नाही म्हणून मी आपलं पळीमध्येच तेल आणि लसूण टाकून घेतलं. मस्त आता याला लाल जरद करून घेते. लसूण चांगला लाल जरद तळला पाहिजे.
मेथीची रेसिपी आजची आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा मला कशी मी भाजी बनवली. आणि नक्की अशी बनवून खाऊन बघा, नंतर कमेंट करा का तर भाजी अशी बनवली एक नंबर लागते. ज्वारीच्या भाकरी संग तर अतिउत्तम. तर नक्की करून खाऊन बघा. चला मंडळी, बाय बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.